आपले कर्मच सांगत आहेत आपली कर्म कहाणी, आपले कर्मच सांगत आहेत आपली कर्म कहाणी. ज्याचा जगतीत नाही कोणी त्याचाच असे तो जगदानी, त्याचाच असे तो जगदानी. स्वामींच्या श्री चरण कमळी मिळे जीवा सावली, स्वामींच्या श्री चरण कमळी मिळे जीवा सावली. नियंता स्वामी राया माझी तू बंधू सखा माय माऊली, माझी तू बंधू सखा माय माऊली. सर्वप्रथम सर्वांना माझा सादर दंडवत प्रणाम. श्रोते हो, स्वागत आहे आपले ईशप्राप्ती स्पीच महानुभाव यूट्यूब चॅनलवरती. आज राखी पौर्णिमा निमित्त आपण लीळा चरित्रातील एका बहीण भावाचं नातं म्हणजे भक्तीच्या नापैकी बहीण कशी असावी आणि बहीण भावाचं नातं आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. पण या जीवाचा खरा हित करता, या जीवाचा खरा रक्षण करता बंधू कोण आहे, त्याआधी आपण हे जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. जिच्यात स्नेह आहे, ममता आहे, तिला आई म्हणतात. जो हितकारक आहे त्याला बाप म्हणतात आणि जिच्यात प्रीती असते तिला बहीण म्हणतात. तर ज्याच्यामध्ये प्रेम असतो, सहाय्य करण्याची भावना असते, जो रक्षण करता असतो त्याला असं बंधू म्हणतात. हे झाले मानवी जीवनाचं स्नेह झालेलं आहे. मानवी बंधुत्वाच्या नात्यात हा स्नेहाचा धागा एवढा मजबूत आहे, तर त्याचं परमेश्वराचं अव्यक्त स्वरूप कसं असणं ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. बंधू या भावनिक नात्यात भावाच्या सुखात भर टाकण्याचा भाव या सूत्रामध्ये आहे. परमेश्वर एका सूत्रातून म्हणतात अनमित बंधू आहे जीवाचा परमेश्वर. तर अनमित बंधू म्हणजे काय? तो परमेश्वर कसा आहे? तो परमेश्वराचं स्वरूप संपत्तीतील जिव्हाळ्याचा एक अंश आपल्याला सांगत आहेत या सूत्रामधून. परमेश्वर कसा आहे? तर परमेश्वर अनमित बंधू आहे. बंधू शब्दापूर्वी स्वामींनी अनमित शब्दाचा प्रयोग केला आहे. अर्थात आणखी एक निमित्त बंधू असतो, ते आपल्याला ओघानेच आले. तो आईच्या उदरातून आला म्हणून तो बंधू, एका गुरुचे शिष्य म्हणून गुरुबंधू, एका धर्माचे म्हणून धर्मबंधू आणि एका देशाचे म्हणून देशबंधू, असे निमित्त बंधू आपल्याला अनेक सांगता येतील. पण अनमित बंधू मात्र एक परमेश्वरच आहे. या जीवाचा खरा हित करता, या जीवाचा खरा रक्षण करता तो परब्रह्म परमेश्वरच आहे.
अहो, भाऊ बंधू नाव घेतलं की आपल्याला सहाय्य करणारं एक आपलं रक्षण करणारं व्यक्तिमत्व आपल्याला दिसून येतं. आई व बहीण मुली मुलाला सन्मान मिळावा अशी अपेक्षा करतात. बाप सुखाची साधनं उपलब्ध करून ठेवतो तर भाऊ त्याच सुखामध्ये भर टाकत असतो. जगात मानवी बंधूचे इतिहासात अनेक उदाहरणे देता येतील. सख्या सख्खा बंधू नसेल तर गुरुबंधूचं नातं आपण जोडतो आणि तिथेही आपल्याला मदतीचा हात पुढे येताना पाहतो. अहो, सुदामाचा गुरुबंधू श्रीकृष्ण भगवंत होते आणि त्यांनी त्या सुदामाचं दारिद्र्य दूर केलेलं होतं. आणि भर सभेमध्ये जेव्हा त्या द्रौपदीचे रक्षण करणारा कोणीच नव्हता तेव्हा तिचा बंधू होऊन श्रीकृष्ण भगवंताने तिचं रक्षण केलेलं आहे. आणि याच आणि याच प्रसंगावरून आपण रक्षाबंधन हा सण साजरा करतो. पण यामधून आपल्याला एक दिसून येतो, या मानवी बंधूच्या नात्यामध्ये मर्यादा असते, पण भगवंत या भगवंताबरोबर जर आपण नातं जोडलं तर भगवंताला कुठल्याच मर्यादा नसतात, तो स्वतंत्र असतो. त्या द्रौपदीचं रक्षण करण्यासाठी कितीतरी वीर त्या सभेमध्ये उपलब्ध होते, पण कुणीही तिचं रक्षण करण्यासाठी आलं नाही. आणि श्रीकृष्ण भगवंत तो बंधू त्या द्रौपदीचं रक्षण करण्यासाठी त्या सभेत आले आले होते. सगळे समर्थ वीर होते, कुणीही तिचं रक्षण करू शकलं असता, पण त्यांना मर्यादा होत्या. हेच असाच आपले अपेक्षापूर्ण हे बहीण भावाचं नातं आपल्याला, आणि हे जर बहीण भावाचं हे नातं असतं ते जन्मानंतर तयार होतं आणि ते तात्पुरतं नातं असतं, त्यात मर्यादा असतात आणि या मर्यादामुळेच सख्खे भाऊ पक्के वैरी असे कटुतेचे प्रसंग आपल्याला पाहायला भेटतात. पण परमेश्वर मुळातच निरपेक्ष आहे. सापेक्षाला काहीतरी अपेक्षित असतं. अपेक्षा अपेक्षेचा भंग झाला की कटुता निर्माण होते आणि त्यात दुःखाचं जन्मस्थान निर्माण होऊन जातं. आणि परमेश्वर हे परमेश्वर हे अमर्यादित आहे. परमेश्वराला कुठलीच मर्यादा नाही. परमेश्वर हे निरपेक्ष असून तृप्त आहे आणि ईश्वराला या जीवाकडून कुठलीच अपेक्षा नाही. तो मुळातच आनंदी आहे आणि आनंद कधी चिडत नसतो, आनंद कधी रडत नसतो आणि आनंद कधी भांडतही नसतो. त्यामुळे तिथलं बंधुत्व निर्दोष असतो आणि ते देवाच्या आणि ते देवाच्या अनादीचा धर्म आहे. पाण्यात शीतलता, हवेत गतिमानता आणि अग्नीत दाहकत्व असतं, तसं परमेश्वरात बंधुत्वाचा भाव असतो. आणि माणसाच्या मनात हे वेगवेगळ्या भावनेचं, वेगवेगळ्या नात्याचा समुच्चय असतो. त्यामुळे त्याच्या ठिकाणी मर्यादा असतात. पण परमेश्वर जो ज्याचा परमेश्वर बंधू सखा आहे त्याला कुठलीच मर्यादा नसते. पण आता आज आपण अशा प्रकारे तो परब्रह्म परमेश्वरच आपला बंधू आहे. पण लक्षण जाणकार याप्रमाणे सांगतात,
यः स्वास्मिन् चराचरं जगत् बध्नाति बन्धुवत् धर्मात्मनां सुखाय साहाय्यो वा वर्तते स बन्धुः.
अशा प्राचीन शास्त्रकाराने बंधू शब्दाचं स्पष्टीकरण केलं आहे. ज्यांनी सर्व चराचराला नियमाच्या परिघात बांधून ठेवलं तो नियमित वावरून सर्व प्राणीमात्रांना सहाय्यभूत होणारा सहदोर आहे. म्हणून परमेश्वर हा जीवाचा बंधू आहे आणि तोही अनादीचा बंधू हा सहाय्यक असतो. आणि आजपर्यंत आपण या मानवी बंधूच्या, या जीवाच्या बंधुत्वाच्या ठिकाणी आजपर्यंत भावानेच बहिणीचं रक्षण केलं, असे अनेक प्रसंग, असे अनेक कारण, असे अनेक कथा आपण ऐकलेल्या आहेत. पण सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींच्या तत्वज्ञानामध्ये या लीळाचरित्र ग्रंथामध्ये एक सुंदर असं उदाहरण आम्हाला दिलं आहे की एक बहिणीने सुद्धा, एका निमित्त ब बहिणीने आपल्या भावाचं धर्मात रक्षण केलेलं आहे. अशी लीळा आपल्याला लीळाचरित्रामध्ये आढळून येते. आणि ती बहीण दुसरी कोणी नसून आपल्या आपल्या महानुभाव पंथीयाच्या मराठीतली पहिली कवयित्री म्हणजेच महादाईसा. अहो, महादाईसा म्हटलं की आपल्याला आपल्या पाठीवर पंथ वाहून आणलेली एक पुरुषार्थ स्त्री आपल्याला दिसून येते. पण ती तिथे तिच्या बंधुत्वाच्या प्रेमाची, बंधुत्वाची काळजी नसून पूर्ण धर्माची, पूर्ण पंथाची भगिनी, पूर्ण पंथाची बहीण ही महादाईसा पूर्ण पंथ आपल्या आपल्या महानुभाव पंथाचे पहिले आचार्य आपल्या पाठीवर आणून तिने पुरुषार्थ दाखवलेला आहे. आणि याच महादाईसाचं महत्त्व आणि हेच भट्टवास आणि महादा महादाईसा आध्यात्मिक क्षेत्रातले हे बहीण भाऊ यांचंच नातं, लीळाचरित्रातील बहीण भावाचं नातं आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. जोपर्यंत स्वामींच्या सन्निधानी स्वामीच्या सगळ्या भक्तिजनाला सन्निधान होतं तेव्हा मात्र सगळीकडे आनंद आनंद होता. आणि ज्या वेळेस या भक्तिजनाला स्वामी सोडून गेले तेव्हा मात्र सर्व भक्तिजनावर जणू दुःखाचा डोंगर कोसळलेला होता. सगळे भक्तिजन स्वामींच्या विव वियोगामध्ये दुःखिस्त होते, व्याकुळ झालेले होते. आणि आपल्या महानुभाव पंथाचे आचार्य नागदेवाचार्य यांची मात्र अवस्था खूप बिघडलेली होती.
ते जिथे तिथे म्हणत होते, माझा स्वामी कुठे, माझा चक्रधर कुठे, माझा देव कुठे. त्यांना देवाशिवाय खाणंही होत नव्हतं आणि पिणंही होत नव्हतं. स्वामी विना नागदेव ते उदास झाले होते. त्यांच्या त्या समयी त्या वेळामध्ये त्यांच्यात विराग्नी भडकला होता, तो शांत होत नव्हता. हृदयात सुख नाही, चैन नाही, मन असं तळमळत होतं. जसं पाण्यामधून मासा बाहेर काढला तसं त्यांचं अंतःकरण तडफडत होतं देवाला भेटण्यासाठी, ईश्वराची भेट घेण्यासाठी. आता ईश्वर आपल्यात राहिले नाही या दुःखानेच ते व्याकुळ होऊ लागले. आणि अशा प्रकारे स्वामींच्या असन्नि त्यांना सन्निधान नाही, स्वामी आपल्याला सोडून गेलेत याच दुःखाने भट्टोबास व्याकुळ झालेले होते. स्वामी विना त्यांच्या तोंडात, त्यांच्या मुखामध्ये नामसुद्धा देवाविना दुसरं नव्हतं. मला चक्रधर द्या म्हणून ते त्यांची भिक्षाविधी उरकीत होते. एवढंच काय तर खाणं पिणं काही काहीही त्यांना देवाशिवाय आवडत नव्हतं. वाटत होतं आता तरी कुठून तरी स्वामी यावे आणि मी त्यांना आलिंगन द्यावे, मला देवाची भेट व्हावी, असे व्याकुळ झालेले, दुःखाने दुःखिस्त झालेले नागदेव भ्रमण करीत करीत आपला नित्यदिनी स्वामींना इकडे तिकडे भ्रमत करीत शोधित होते आणि मज चक्रधर द्या, मज चक्रधर द्या म्हणून आपली भिक्षाविधी उरकीत होते. आणि या दुःखातच ते त्या भानखेडीच्या डोंगरात पडले होते. इकडे सगळा पंथ हा स्वामी विना पोरका झाला होता. सगळ्या भक्तिजनावर दुःखाचे डोंगर कोसळलेले होते. काय करावे काहीही कळत नव्हतं. आणि तेव्हाच इथे आपल्या महानुभाव पंथातील पुरुषार्थ स्त्री म्हणजेच महादाईसाने या पंथाला एक आचार्य मिळवून दिलेला होता. आता महादाईसा भट्टोबासाच्या शोधात निघालेली होती. बख खूप ठिकाणी तिने महादाईसाने भट्टोबासांचा शोध घेतला, पण कुठे आहेत आचार्य, कुठे आहेत भट्टोबास, कुठे आहेत आपला बंधू कुठे आहे हे तिला काहीच माहिती नव्हतं. आणि आता आपल्याला देवही सोडून गेले आणि ज्याच्या ज्याच्यावर विश्वास ठेवून त्यांनी या पंथाची धुरा त्या परमेश्वराने त्याच्यावर सोपवलेली आहे, तो आचार्य, तो माझा बंधू आमचा, तो सुद्धा मला सोडून गेलेला आहे. आता मी कुठे पाहूया नागदयाला? या दुःखाने व्याकुळ झालेली महादाईसा श्री प्रभू बाबापाशी गेली. नागदेवाला आपल्या भावाला त्या ठिकाणी शोधलं होतं, ते सापडले नाही. या दुःखाने व्याकुळ झालेल्या महादाईसाचा आता श्री प्रभू बाबाकडे आलेला होता. त्यांचा ऊर असा भरून आलेला होता, तो विवशतेला फाडीत होता. आणि तेव्हा श्री प्रभू बाबांचा हात धरून श्री प्रभू बाबांच्या ठिकाणी नतमस्तक होऊन ते श्री प्रभू बाबांना म्हणायला लागते, जी जी स्वामी, तुम्ही राऊळ मायबाप आहेत तरी मला सांगा, आमचा बंधू, माझा बंधू कुठे आहे? तेव्हा कुठे श्री प्रभू बाबा महादाईसाला नागदेवाचार्यांचा आचार्य कुठे आहेत ते सांगतात. श्री प्रभू बा बाबा म्हणतात, जाय मेली तो भानखेडी आहे. आणि तसेच महादाईसा पळत आणि आपला आनंद आनंदी जरासा थोडासा तिच्या मनाला दिलासा आला होता आणि ती नागदेवाचा भट्टोबासांचा शोध घेण्यासाठी त्या भानखेडीच्या वनात आलेली होती. आणि ती महादाईसा म्हणती काय, अरे तिथे नागदेव तिला त्या वनामध्ये पडलेले दिसतात, त्याची अवस्था ही खूप बेकार झालेली असते. आणि तेव्हा महादाईसा म्हणतात, आले कोठोनी मी भानखेडी, शोधिते रे तुला धर्मवेडी, बंधू माझा कुणी दाखवावा, उठ रे उठ तू नागदेवा. वृद्धपुरासी आहे विसावा, उठ रे उठ तू नागदेवा. इथे महादाईसा भट्टोबासाला म्हणतात, मी कुठून कुठून नाही तुला शोधलं नागदया, तू कुठे होतास, काय अवस्था तू तुझ्या जीवाची केलेली आहे. चल, आपल्याला स्वामींनी श्री प्रभू बाबांच्या सन्निधानी घातलेलं आहे, त्यांच्या संभाळी घातलेलं आहे आणि आता आपल्याला रुद्रपुराला जायचं आहे आणि तिथेच आपल्याला आपल्या या जीवाला विसावा आहे. अरे नागदया, स्वामी तर आपल्याला सोडून गेलेले आहेत, सगळ्यांच्याच अंतरी विरह आहे, सगळेच भक्तिजन दुःखी आहेत आणि या पंथाचा जे या पंथाचा माझा गुरुबंधू आहे, सर्वांचाच गुरुबंधू आहेस आणि तू जर असा असहाय्य होऊन पडशील तर सर्व भक्तिजनाला धीर कोण द्यावा? स्वामी तर आपल्याला सोडून गेलेले आहेत, तू असा व्याकुळ झाला तर दुसऱ्या भक्तिजनाचं आमचं काय होणार आहे नागदया? तेव्हा महादाईसा म्हणतात, काय झाली दशा या जीवाची, पाहवेना मला एकदाची, अश्रूचा ओखरे थांबवावा, उठ रे उठ तू नागदेवा. हे नागदया उठ रे, काय तू तुझ्या जीवाची दशा केली, काय तुझ्या देह देहाची तू दशा केलेली आहेस. स्वामीचं दुःख तर सगळ्यांनाच आहे. हो मला माहिती आहे तुला स्वामीचं दुःख जरा जास्त आहे, पण तूच तर तुझ्यावर तर स्वामींनी या पंथाची धुरा सोपवलेली आहे आणि तूच तर असा आम्हाला एकटं पाडून जाणार आहेस का नागदया?
तुला स्वामींनी काय सांगितलं तुला ते आठवत नाही का? स्वामींनी आपल्याला श्रीप्रभू बाबाच्या सन्निधानी घातलेला आहे. तू तुझ्या जीवाची, तुझ्या देहाची अशी अवस्था करू नकोस आणि चल तू उठ, आपल्या त्या वृद्धपुराला विसावा आपला आहे. आपला मायबाप, आपला राऊळ मायबाप श्रीप्रभू बाबा आहेत. इथे महादाईसा म्हणतात, नाही तुझला जरी उठवेना, चाल घेते तुला पाठीशीना, अंतकारे असा तू पहावा. देवा, हे नागदेया, खरंच तुला उठत नाही, उठ उठा येत नाही का? चल, तुला जरी उठता येत नाही, जरी तुला चलता येत नाही, तरी मी तुला माझ्या पाठीशी घेते आणि आपण त्या श्रीप्रभू बाबांच्या सन्निधानी राहूया. आता आपण त्या राऊळांच्या सन्निधानी, इथे महादाईसा म्हणतात, सन्निधानी दिले राऊळांच्या, शरण जाऊ आता रे तयांच्या. आपल्या सर्वत्र श्री चक्रधर स्वामींनी आपल्याला त्या राऊळांच्या सन्निधानी घातलं आहे, त्यांच्या संभाळी आपल्याला घातलेलं आहे. आता आपल्याला राऊळ मायबाप श्रीप्रभू बाबांच्या चरणी जायचं आहे, त्यांचं त्यांचं सेवादास्य करून घ्यायचं आहे. आणि जसं आपण आपल्या सेवादास्याने, आपल्या भक्तीने, आपल्या भावाने चक्रधर स्वामींना आपण प्रसन्न केलं होतं, तसंच श्रीप्रभू बाबांनाही प्रसन्न करून घ्यायचं आहे. जरा ए नागदेया, जरा तू स्वामींचा शब्द आठव आणि त्या स्वामींचा शब्द आठवून, त्या स्वामींचं वचन ऐकून त्याचा धर्म आपण ऐकू, आपण त्याच्या धर्माचं आचरण करूया. अशा प्रकारे महादाईसाने आपल्या महानुभाव पंथाचा पंथाचे आचार्य पाठीवर आणलं आणि आपल्या भावाला, आपल्या भावाचं, आपल्या बंधूचं महादाईसाने रक्षण केलं. आणि अशा प्रकारे आपल्या महानुभाव पंथाला प्रथम आचार्य नागदेव लाभले आणि ते शक्य झालं फक्त आणि फक्त आपल्या धर्मभगिनी महादाईसामुळे. त्यांनी पुरुषार्थ दाखवला म्हणून आज आपला पंथ आहे. आणि या राखी पौर्णिमेच्या निमित्त आपल्या महानुभाव पंथामध्ये, आपल्या महानुभावाच्या तत्त्वज्ञानामध्ये एक अशी स्त्री होऊन गेली जिने भावाचं रक्षण केलं आणि आपल्या समाजाला दाखवलं स्त्रियासुद्धा स्त्रियासुद्धा कोणत्याच कार्यामध्ये मागे नाहीत. आणि अशा प्रकारे हे होतं लीळा चरित्रातील बहीण आणि भावाचं नातं, आपल्या आध्यात्मिक क्षेत्रातील बहीण आणि भावाचं नातं कशा प्रकारे महादाईसाने आपल्या भावाचं रक्षण करून आपल्याला एक पंथ पंथाची धुरा त्यांच्यावर सोपावलेली आहे. आणि खरं जर पाहिलं तर या जीवाचा स खरा खरा हित करता, या जीवाचा खरा रक्षण करता, या जीवाचा खरा सहाय्य करता तो परब्रह्म परमेश्वरच आहे. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. दंडवत प्रणाम. जय श्री चक्रधर.